नादी लागू नको माझ्या, ए मोहिते ऐक, आर नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच रडवीन, तुला चांगलाच रडवीन. ए संदीप, मग काय करीन, काय करीन?
हा काय करशील? काय?
ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन, अरे ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन,
ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन, ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन.
नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच रडवीन, नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच रडवीन. संदीप काय करीन, काय करीन?
हा बोल काय?
ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन, अरे ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन.
ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन, ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन.
तात्या काय म्हणला मावशी, काय म्हणला अतुल हातेकर? नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच रडवीन, तुला चांगलाच रडवीन,
हा
आणि ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन.
हा
पण युवा भारुडकार अतुल हातेकर ह्याच उत्तर ऐक, आडवा येऊ नको माझ्या, तुझी चांगलीच जिरवीन.
हा बोल
तुम्ही फक्त फाउंडेशन हलवू नका, ह्याच्या बरगड्यातनं धूर काढतो. ए ऐक, आडवा येऊ नको माझ्या, तुझी चांगलीच जिरवीन, तुझी चांगलीच जिरवीन.
बोल,
मग काय करीन?
काय करशील?
पोत्यात घालून तुला गरा गरा फिरवीन, पोत्यात घालून तुला गरा गरा फिरवीन,
पोत्यात घालून तुला गरा गरा फिरवीन, पोत्यात घालून तुला गरा गरा फिरवीन.
आडवा येऊ नको माझ्या, तुझी चांगलीच जिरवीन, आडवा येऊ नको माझ्या, तुझी चांगलीच जिरवीन. आणि मग पोत्यात घालून तुला गरा गरा फिरवीन, पोत्यात घालून ह्याला गरा गरा फिरवीन.
पोत्यात घालून तुला गरा गरा फिरवीन, पोत्यात घालून तुला गरा गरा फिरवीन.
काय बोलतील का संदीप? काय सांगायचं मावशी तुम्हाला? ही शाळेत लय हुशार दादा, ही लई शाळेत हुशार. ह्याला शाळेत सरांनी प्रश्न विचारला, ही उठून उठून उभारला, सरांनी याला प्रश्न विचारला, संदीप पंधरा फळांची नावं सांग, पंधरा फळांची नावं सांग. ह्यानं उत्तर द्यायला चालू केलं, सर आंबा. सर म्हणलं वा संदीप वा, एकच नंबर. लगेच दुसऱ्या फळाचं नाव सांगितलं, सर चिक्कू. साहेब म्हणलं वा संदीप एक नंबर. लगेच तिसऱ्या फळाचं नाव सांगितलं, सर पेरू. तीन फळाची नावं सांगितले, पटकन खाली बसलं. सर म्हणले संदीप लगा तीनच फळांची नावं सांगितली, अजून बारा फळांची नावं राहिली. ही पटकन उठलं, काय म्हणतोय, सर एक डझन केळ.
ही बी शाळेत हुशार, ही बी शाळेत हुशार. ह्याला गुरुजींनी प्रश्न विचारला, अतुल बावन गावाची नावं सांग.
हा.
गुरुजी काय म्हणले याला? अतुल बावन गावाची नावं सांग. ही काय म्हणते? बारामतीन चाळीस गाव. ही एवढा शान आहे बाल.
कितीकाच वैभव तू घडवील देवा, आर कितीकाच वैभव तू घडविल देवा, किती काला लावल सुखाला पांडुरंगा रे तू बी माझ्या धरकी हाताला, पांडुरंगा रे तू बी माझ्या धरकी हाताला,
वा.
पांडुरंगा रे तुझी माझ्या धरकी हाताला, पांडुरंगा रे तुझी माझ्या धरकी हाताला.
ए कितीकाच वैभव घडविल देवा, कितीकाच वैभव घडविल देवा, किती काला लावल सुखाला पांडुरंगा रे तू बी माझ्या धरकी हाताला, पांडुरंगा रे तू बी माझ्या धरकी हाताला,
पांडुरंगा रे तुझी माझ्या धरकी हाताला, पांडुरंगा रे तुझी माझ्या धरकी हाताला.
चला मूळ विषयाकडे येऊया. या संतांनी समाजाला दिशा दाखवण्याचं काम केलं. हा वाईट मार्गाने चाललेला समाज चांगल्या मार्गावर आणण्याचं काम संत साहित्यानं केलं. म्हणून नाथ महाराज सांगतात, धन्यान गाव हवाली केला.
पण महाराज धन्यानं गाव हवाली केला, पण धनी कोण आणि गाव कोणता कळलं नाही, सांगा समजावून.
हा. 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 बरोबर आहे. नाथ महाराज सांगतात धन्यान गाव हवाली केला, मग धनी कोण आणि गाव कोणता याचा विचार करणं गरजेचं आहे. धनी म्हणजे भगवंत परमेश्वर. त्या परमेश्वरानं आपल्याला गाव दिला. कोणता गाव? जुनोनी, कमलापूर, सांगोला, सोलापूर, संदीप तिकडे कर्नाटक, आज इथं उघड फाटक नाहीतर झाडाला लटक. हा गाव नाही, हा साडेतीन हाताचा देहगाव शरीर त्या परमेश्वरानं आपल्याला दिले. म्हणून नाथ महाराज सांगतात, धन्यान गाव हवाली केला, विसर त्याचा तुम्हास पडला.
वा.
अरे ज्याने देह दिला दान त्याचे करावे भजन, पण त्या परमेश्वराचं त्या पांडुरंगाचं नाव आपल्या मुखामध्ये येत नाही. म्हणून नाथ महाराज सांगतात, शेवटी आम्हा बुवाचा टोला, तुम्हावरी बसेल की जी माय बाप. म्हणून आयुष्याच्या शेवटी त्या यमाचा टोला बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तर नाथ महाराज सांगतात, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव,
हवल केला गाव धन्यान, हवल केला गाव, हवल केला गाव धन्यान, हवल केला गाव.
अरे हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव. ए संदीप, चाली कुठं लावावं लागतात, चाली कुठं लावावं लागतात?
हा कुठं कुठं?
डोकं फिरलं या बयेच, डोकं फिरलं या, हा हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव.
ए हवाली केला गाव धन्याना, हवाली केलाय गाव, हवाली केला गाव धन्याना, हवाली केला.
केला गाव धन्यान, हवल केला गाव, हवल केला गाव धन्यान, हवल केला गाव.
पण तो गाव कसा? एकनाथ महाराज म्हणतात, गाव भरला रे पाचानी.
हा
तात्या, हे शरीर पंचमहाभूतांनी तयार झालंय. अग्नी, वायू, पृथ्वी, आप आणि तेज या पंचमहाभूतापासून या शरीराची रचना आहे. म्हणून इथं नाथ महाराज गाथ्यात म्हणतात, गाव भरला रे पाचानी, पंचवीस तत्व या देहात झाले धनी, पण तेही गुंतल्या पापल्या व्यसनी, आम्ही विसरून गेलोय त्या धन्याला हो मायबाप.
आणि मग या गावात वस्ती भरपूर आहे. कोणत्या गावात महाराज? तुमच्या जुनूनी गावामध्ये नव्ह बर का. या साडेतीन हाताच्या शरीरामध्ये, या देहामध्ये जोपर्यंत ताकद आहे, जोपर्यंत शक्ती आहे तोपर्यंत. म्हणून नाथ महाराज सांगतात, अरे या गावात वस्ती भरपूर आहे, तववरी आपुले हित पावे. म्हणजे तोपर्यंत असा भक्ती परमार्थ करा. कधी कधी? जोपर्यंत या शरीरामध्ये ताकद आहे, या देहामध्ये ताकद आहे, तोपर्यंत असा भक्ती परमार्थ करा. मग तुम्ही म्हणचाल बघू म्हातारपणी भक्ती परमार्थ करू, पण मावशी दादा म्हातारपणी काय अवस्था होती? तोंडाचा दात पडलेला असतात, त्यावेळी राम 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 म्हणायला गेल्यावर तोंडात येत याम याम याम. ही अवस्था म्हातारपणी आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात, अरे या गावात वस्ती भरपूर आहे, तववरी आपले हित पावे, जर काली या उपाय ते ते कोणाचे चाले ना की जी माय बाप.
मग तात्या, तुम्ही म्हणचाला तारुण्यात मज्जा करू, भक्ती परमार्थ म्हातारपणी करू, म्हातारपणी पंढरपूरची वारी करू, पण म्हातारपणी भक्ती होत नाही.
हा
म्हातारपणी या देहाची काय अवस्था आहे एकनाथ महाराज इथं सांगतात, डोळे गावाची लागती कवाडे.
वा वा.
म्हातारपणी काय आहे? डोळे गावची लागती कवाडे, या नाकापुरी शेंबूड बदा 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 रे पडे, आणि तुझ्या तोंडापुरची ही बत्तीस खेडे, म्हातारपणी ओस पडतील हो मायबाप.
म्हणून नाथ महाराज सांगतात, अरे मान गाव डगमगू लागेल. मावशी मान आलाय सुद्धा प्रकार आहेत बरं का दादा, मान आलाय सुद्धा प्रकार आहेत. मान आलाय जे एखादं मराई टेकलेली म्हातारी असू द्या, मराई टेकलेली म्हातारी तिची मानाशी उभी हलती बघा, ई, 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 ई. आणि एखादं मराई टेकलेलं म्हातारा असू द्या, मराई टेकलेलं त्याची मानाशी आडवी हलती बघा, नग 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 नग. याला सुद्धा कारण आहे. काय सांगायचं दादा, या म्हाताऱ्याने या म्हातारीला तरुणपणामध्ये लय त्रास दिलेला असतो, लय त्रास दिलेला असतो. ए चहा बनव, ए जेवायला वाढ, ए पाणी दे. पण कसा आहे दादा, म्हातारपणी गाडी रिवर्स गिर घेती तेव्हा म्हातारी म्हाताऱ्याला म्हणती, नवदनी तवाचा दम काय राहिलाय काय राहिलाय काय राहिलाय काय. त्यावेळी म्हातारा म्हणतं, नाही ग सकू, नाही ग सकू, नाही ग सकू. ही अवस्था म्हातारपणी आहे. हे शरीर चांगलं आहे, हे देह चांगला आहे, तोपर्यंत भक्ती परमार्थ करा. म्हणून नाथ महाराज सांगतात, अरे मान गाव डगमगू लागेल, पोट गाव पाठीशी लागेल, ढोपरपुरीचा मनका मोडेल, आयसी फजिती होईल की जी माय बाप.
म्हातारपणी काय होत? गुडघे गावची मेटे मोडती, पाय गाव दुखायचं चालू राहती, ही हातापुरे वाळून जाती, आईशी फजिती म्हातारपणी होईल बाबा.
हा म्हणून जोपर्यंत हा देह चांगला आहे, जोपर्यंत हे शरीर चांगलं आहे, तोपर्यंत भक्ती परमार्थ करा, तोपर्यंत अशी पंढरपूरची वारी, असं भजन कीर्तन भारूड करा. कधी हा देह चांगला आहे, पण म्हातारपणी या देहाची काय अवस्था आहे हे नाथ महाराज सांगतात. म्हणून नाथ महाराज सांगतात, आयसी देह गावची गडबड झाली, ती पाहून माझ्या संतांना दया आली, संतांनी काढून रसायनवली त्या गावाला दिली की जी मायबाप.
संतांनी रसायनवाली दिली म्हणजे केमिकल दिलं. कोणतं रसायन दिलं या देहाला संतांनी? भक्तीचा करोनी काढा, तयाशी दिदला हा धडपुडा, हरिनाम स्मरणाचा निकाडा, हाच उतारा या गावाला दिला हो मायबाप.
बरोबर आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात, एका जनार्दनी शरण उतरून दिव्य रसायन, छेदुनी भक्ती भावाचे बंधन, मग तुम्ही वैकुंठ वास कराल की जी मायबाप. ए संदीप ऐक, कुणी बी येऊ द्या किती बी मोठा, ए तू काय पण कर, पण अतुल हातेकरच्या नादाला लागू नको तू.
बोल बोल बोल. हा
ऐक, कुणी बी येऊ द्या किती बी मोठा, अरे भिणार नाही मी त्याला. ए
बोल.
बोल, कुणी बी येऊ द्या किती बी मोठा, अरे भिणार नाही मी त्याला.
मी कट्टर भारुडवाला, ए मी कट्टर भारुडवाला, कभी झुकेगा नहीं रे साला. कट्टर भारुडवाला कभी झुकेगा नहीं रे साला.
कट्टर भारुड वाला मैं झुकेगा नहीं रे साला. कट्टर भारुड वाला मैं झुकेगा नहीं रे साला.
अरे कुणी बी उद्या किती मी मोठा भिणार नाही मी त्याला. अरे कुणी बी उद्या किती मी मोठा भिणार नाही मी त्याला. ए संदीप, पुष्पा पुष्पराज मी झुकेगा नहीं साला.
तात्या मावशी काय म्हणला काय म्हणला? पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला. ही पुष्पा नाही, फुसकाय फुसका.